आणि त्या गाण्याचं ज्यांनी म्युझिक केलं, कंपोज केलं, गाण्याला चाल लावली सुंदर, ते तुषार देवल.
खरं तर मागच्या वेळेला पण मी केक कटिंगला आलो होतो, त्यावेळेला मी थोडंफार बोललो होतो. यावेळेला थोडंसं वेगळं बोलण्याचा प्रयत्न करतो. तो मला दिवस पहिला आठवतोय की मनीषचा मला कॉल आला होता की असं असं आहे, वैभवनी पण मला कॉल केला होता. म्हटलं हे काहीतरी वेगळं दिसतंय. त्याच्यानंतर दोन तीन दिवसानंतर मी माझ्याकडे एक स्क्रॅच केलं होतं एका सिरियलसाठी मी, पण ते अप्रूव्ह झालं नाही नेहमीप्रमाणे. तर मी ते त्याला पाठवलं, म्हटलं हे बघ, हे असं साधारण साधारण तुला असं हवं आहे का? तो अरे हा हेच आहे, करेक्ट आहे. म्हटलं हे चालणार आहे तुला, ओके. मग ते एक त्या स्क्रॅचवरती अख्खं गाणं पुढे आम्ही केलं. साडेतीन तास आम्ही जवळजवळ मनीष, जयंत, त्याच्यानंतर वैभव आणि मी आम्ही कॉलकॉलवरती बोलत होतो, कसा कसा मंदार मंदार चोरकर. तर मला अजूनही तो दिवस वाटतो की शाळा मुलाच्या शाळेच्या खाली आम्ही त्याला भेटायला गेलो होतो आम्ही, आणि बायको आणि अशा उन्हात तटकळ ताटकळत उभे होते आणि मी यांच्याबरोबर फोनवरती असं असं कोपऱ्या कोपऱ्यात असं फिरत होतो मी. तर ते जवळजवळ काहीतरी वेगळं करतोय आपण. कोण तू कोण मी प्रश्न हा आजही अज्ञात आहे. भक्तीचा शक्तीशी शक्तीचा भक्तीशी संवाद आहे. पुरी कल्लोळ उठला ये आलिंगनाला, पुरी कल्लोळ उठला ये आलिंगनाला. मळवट भरते भाळी ग कड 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 दामिनी, प्रकटे प्रलया काळी ग भीषण रौद्र रूपिणी. मळवट भरते भाळी ग कड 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 दामिनी, प्रकटे प्रलया काळी ग भीषण रौद्र रूपिणी. पाप वाढे अपरंपार नाही पुण्याचा आधार, पाप वाढे अपरंपार नाही पुण्याचा आधार. दूर सारा या अंधार, संहार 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 संहार. उरी कल्लोळ उठला ये आलिंगनाला. धन्यवाद.
Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.